हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण आलो आहोत अ, स्वराच्या आईच्या कॉलेजमध्ये, जे की आहे इंद्रायणी कॉलेज आणि ते तळेगाव दाभाडे येथे लोकेटेड आहे. कॉलेजला व्हिजिट द्यायचं कारण म्हणजे स्वराच्या मम्मीची परीक्षा जवळ येणार होती आणि आम्हाला हॉल तिकीट कलेक्ट करायचं होतं. सो त्यासाठी आम्हाला एक्झाम सेक्शनला जायचं होतं. हे आहे या कॉलेजचं एक्झाम सेक्शन आणि येथेच आम्हाला जायचं आहे. आणि हे या कॉलेजचा लॉन एरिया आहे, ज्यामध्ये की कल्चरल प्रोग्राम्स होतात. आणि हे इंद्रायणी कॉलेज एक सिंगल कॉलेज नसून यामध्ये बी फार्मसी, त्याच्यानंतर engineering college, art, commerce and science college अशी विविध प्रकारची कॉलेजेस आहेत. आणि ही या कॉलेजची लायब्ररी आहे मित्रांनो. त्यानंतर हॉल तिकीट कलेक्ट करून आम्ही आमच्या गाडी जी की पार्किंगमध्ये पार्क केलेली होती तिकडे निघालो. आणि तुम्हाला पण या इंद्रायणी कॉलेजचा पूर्ण परिसर पाहायचा असेल, कोणकोणते कॉलेजेस इथे पाहायचा असेल तर आमचा फुल व्लॉग नक्की पहा. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.